नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पितृपंधरवडा चालू झालेला आहे आणि हा पितृपंधरवडा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो आणि आपल्या सुखी आयुष्यासाठी आपण हा पाळला पाहिजे. तर बघा, या पंधरवड्यामध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्या खरेदी करणं शुभ मानलं जातं, तर काही अशा पण गोष्टी आहेत की ज्या खरेदी करणं अशुभ मानलं जातं. तर या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे आपण पितृपक्षाचे जे काही नियम आहेत, जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेले आहेत, आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला सांगितलेले आहेत, जे आपण लहानपणापासून आपल्या घरात या पंधरवड्यामध्ये पाळलेले आहे, आपण बघत आलेलो आहे, त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर त्या कोणत्याही चुका या काळात आपल्या हातून होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी आपणा सर्वांसाठी बनवलेला आहे. पितृपक्षात आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यांनी आपल्याला हे दिवस दाखवले आहेत, त्यांच्यामुळे आपण या जगात जगत आहोत. त्यांचे आभार आपल्याला मानायचे असतात, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो, त्यांच्या आत्म्याला शांती भेटावी म्हणून काही उपाय काही करायचे असतात. बघा, या पंधरवड्यामध्ये पितृ किंवा आपले जे पूर्वज असतात ते या पंधरवड्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपात या पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या समोरही येत असतात. त्यामुळे तुम्हाला या पंधरवड्यामध्ये जर कावळा, गाई, कुत्रा यांचं कोणाचंही तुमच्या दारावरती आला किंवा तुमच्या अंगणामध्ये आला तर तुम्ही त्याला हटकावू नका, ते तुमचे पित्र असू शकतात. त्यामुळे ही खबरदारी तुम्ही घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप देवदेव करता तरी काही उपयोग होत नाही. जर तुमचे पित्र खुश नसतील तर तुमच्यावरती देवांचाही आशीर्वाद प्राप्त होणार नाही. हे बघा, आपल्याला कुठेतरी वाटत असताना की आपल्या पूर्वजांची प्रॉपर्टी आपल्याला भेटावी, आपण त्यात हिस्सा मिळावा यासाठी खूप प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे त्यांनी केलेल्या ज्या काही चुका आहेत, अपराध आहेत, त्यांचं कुठेतरी आपल्याला भागीदार बनवलं जातं, त्याच्यातही आपला कुठेतरी वाटा असतो. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर तेच म्हणजे पितृदोष असतो थोडक्यात. तर या वर्षीचा पितृदोष हा 18 सप्टेंबर रोजी चालू होतोय आणि तो 2 ऑक्टोबर रोजी संपतोय. तुम्हीही तुमच्या ब्राह्मणांकडून तुमच्या पितरांची तिथी काढून त्याप्रमाणे तुम्ही त्यांचं श्राद्ध वगैरे घालू शकता. तर त्यामध्येच तुम्हाला 15 दिवस काय काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही ते मी आज सांगणार आहे. पितरांच्या शांतीसाठी तुम्ही गाई, कावळा, कुत्रा यांना तुम्ही खायला घालू 15 दिवस खायला द्या. जर तुमच्या घरामध्ये कुठे मुंग्या आल्या तर तुम्ही त्यांना साखर पीठ ठेवायला विसरू नका. आणि तुम्ही या पंधरवड्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या तुम्ही गाई, कावळा, कुत्रा यांना खायला द्या. त्यानंतर तुम्हाला तर माहीतच आहे की पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे, हे तर तुम्ही सगळे बघताच, तोही तुम्हाला उपाय करायचा आहे.
तुम्हाला या महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य करायचं नाही, कोणतंच शुभ कार्य या महिन्यात केलं जात नाही. एव्हाना लहान मुलांना सुद्धा असं आमचं पूर्वज सांगतात की या महिन्यात किंवा या पंधरवड्यामध्ये लहान मुलांना सुद्धा अशा सुनसान जागेवरती किंवा रात्रीच्या टाइमला बाहेर नेणं हे टाळलं पाहिजे, रोडनी चालत नेणं टाळलं पाहिजे. त्यामुळे हे पितृदोष आहे तो मुलांना लागू शकतो. तुम्ही मांसाहार या महिन्यात करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला काय काय खरेदी करायचं नाही ते मी सांगते. मोहरीचं तेल या पंधरवड्यात तुम्हाला खरेदी करायचं नाहीये. तुम्हाला झाडू हे माता लक्ष्मीचं आपण हे मानतो, त्यामुळे झाडूही तुम्हाला खरेदी करायचं नाही. झाडू खरेदी केल्याने तुमची धनहानी होते, त्यामुळे तुमच्या धनाचा नाश होतो असं मानलं जातं. मिठाचे पण आपण खूप प्रयोग करतो. मीठही माता राणीला खूप प्रिय असं आहे, त्यामुळे तुम्हाला मीठही या पंधरवड्यात खरेदी करायचं नाही. धने तुम्हाला या पंधरवड्यात खरेदी करायचे नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणतेही नवीन कपडे खरेदी करायचे नाहीत. एव्हाना तुम्हाला लहान मुलांसाठी सुद्धा कपडे खरेदी करता येणार नाहीत या महिन्यामध्ये. तुम्हाला केस कापायचे नाहीयेत या महिन्यामध्ये. तुम्ही घरातलं लहान मुलं असू द्या, मोठी माणसं असू द्या, कोणीही या महिन्यात केस कापत नाहीत. हे आमच्या पूर्वजांपासून हे चालत आलेली प्रथा आहे, त्यामुळे आपण हे पाळलंच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या पितरांबद्दल जर माहीत नसेल की कोणत्या तिथीला त्यांचं श्राद्ध येतं, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला त्यांचं श्राद्ध घालू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध घालून त्यांची नामस्मरण करून तुम्ही ही आशीर्वाद प्राप्त करू शकता आणि तुमचंही जीवन सुखी समाधानी करू शकता. तर मंडळी, प्लीज हे सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्याही जीवनामध्ये तुम्ही सुखी आणि समृद्धी व्हा. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.